पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. श्रीगोंदा तालुक्याच्या राजकारणात एक नवा वळण घेणारा निर्णय नुकताच समोर आलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि माजी आमदार राहुल जगताप यांचे कट्टर समर्थक असलेले अतुल लोखंडे यांनी 2 दिवसांपूर्वी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे शिवसेनेत प्रवेश केला. गेली काही दिवसांपासून लोखंडे शिवसेनेत प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा होती. त्यांचे मार्गदर्शक राहुल जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळे लोखंडे देखील त्यांच्याच मार्गाने जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र लोखंडे यांनी वेगळा निर्णय घेत थेट शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर विश्वास दाखवला आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. दरम्यान काही काळापूर्वी लोखंडे यांच्यावर काही कारवाया झाल्या होत्या आणि त्यांना बाजार समितीचे सभापतीपद देखील गमवावं लागलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर पक्षांतराचा हा निर्णय घेतल्याची सध्या तालुक्यात चर्चा रंगली आहे. लोखंडे यांनी जरी शिवसेनेत प्रवेश केला असला तरी महायुतीमधील सर्व झेंड्यांचा दांडा एकच असल्याचं राजकीय समीकरणं अधोरेखित करत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ते शिवसेनेतून जागा पक्की करून घेण्याचा प्रयत्न करतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. लोखंडे यांच्या या निर्णयामुळे श्रीगोंदा तालुक्यातील राजकीय वातावरणात चांगलीच खळबळ निर्माण झाली असून आगामी काळात याचे पडसाद स्थानिक राजकारणात निश्चित उमटतील. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
काल आमच्या किटीपार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.